नमस्कार, सम्यक दृष्टीकोन या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण या कार्यक्रमाच्या अंतर्गत नेहमी समाजामध्ये जे सामाजिक कार्य करतात, राजकीय काम करतात, सांस्कृतिक काम करतात, अशा वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांना आपण या कार्यक्रमासाठी बोलत असतो आणि ती व्यक्ती समाजकार्य कशी करते, काय करते, हे सगळं जाणून घेण्याचा आपला या कार्यक्रमाच्या अंतर्गत प्रयत्न असतो. आज आपल्यासोबत आहेत ललिताताई सोनवणे. ललिताताई या स्टार हेल्थ इन्शुरन्स या कंपनीमध्ये सिनियर मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत आणि त्या एक यशस्वी उद्योजक म्हणून पण त्यांनी खूप काम केलेलं आहे. तर अशा आज ललिताताई सोनवणे आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत. ललिताताई, आपलं मनापासून स्वागत.
Thank you sir.
ललिताताई, आपल्याला आम्हाला हे समजून घ्यायला आवडेल की आज ज्या ललिताताई एका मोठ्या पदावरती कार्यरत आहेत, सामाजिक कार्य करत आहेत, पण या ललिताताई समाजकार्याकडे कशा वळल्या किंवा त्या त्यांच्या जीवनामध्ये जो संघर्ष आहे ते सगळं आपल्याला आज या निमित्ताने जाणून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर तुमची ओळख आणि तुमची कौटुंबिक जी पार्श्वभूमी आहे ती आम्हाला समजून घ्यायला आवडेल.
नमस्कार सर्वांना. मी ललिता शशिकांत सोनावणे, राहायला नेहरूनगर कुर्ला इथे राहते मी. मला दोन मुली आहेत आणि माझे मिस्टर शशिकांत सोनावणे हे युना युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीमध्ये डिव्हिजन मॅनेजर ह्या पदावरती आताच रिटायर झालेले आहेत. आणि माझी मोठी मुलगी आता एच आर म्हणून ती काम करते आणि दुसरी मुलगी आता कॉलेजमध्ये लास्ट इयर आता तिने एक्झाम दिलेली आहे आणि पुढचं शिक्षण घेत आहे.
ताई, तुमचे वडील पण एक चांगले समाज कार्यकर्ते होते, खरात साहेब, तर त्याबद्दलही तुम्ही काही सांगू, तुमच्या घरामध्ये कसं वातावरण होतं?
हो. हो. लहानपणापासून मी जे बघते ते आमच्याकडे आंबेडकरी चळवळीचं जास्त म्हणजे होतं आणि वडिलांनी नोकरी करत करत चळवळीमध्ये त्यांनी अक्षरशः स्वतःला झोकून दिलेलं होतं.
अच्छा. अच्छा.
म्हणजे ते वाशीनाका ह्या एरियामध्ये ते राहायचे तिथे आणि त्यांनी खूप कष्टामध्ये त्यांनी खूप म्हणजे वैभव त्यांनी निर्माण केलेलं त्यांनी. म्हणजे नोकरी करत त्यांनी नोकरी पण करायची आणि तेवढ्याच त्यावेळी ते समाजासाठी पण द्यायचे आणि तेवढाच ते व्यवसायामध्ये पण ते त्यांनी जम बसवायला त्यांनी सुरुवात केलेली होती वडिलांनी. आणि मग त्यांचं जेव्हा आमच्या घरी यायचे ते त्यांच्यावर राजकारणी माणसं यायची, रात्री अपरात्री म्हणजे टाईम असा नसायचा, कोणी आमच्या घरी यायचं आणि मग ते बोलायचे म्हणजे चळवळीमध्ये काय कोणाचं काय म्हणजे अत्याचार झाले, अन्याय झाला, कुठे काय झालं ना, तर ते मग ते मी आम्ही ऐकत असायचो लहानपणामध्ये, मग ते ऐकत बसायचं.
बरोबर आहे, बरोबर.
आणि जसं जसं मी थोडी मोठी होत गेली तर माझं आणि वडिलांचं जास्त बाउंडिंग होतं.
वडील नेहमी प पेपर वाचताना वगैरे मग सांगा असे बातम्या वगैरे असं असायचं. मग आम्ही नेहमी दोघं एकमेकांशी बोलायचो. त्याच्यामुळे जास्त वडिलांचं मला कळायचं की वडिलांना म्हणजे काय काम आवडतं, समाजामध्ये किती तळमळ दिसते त्यांची, कोणताही काही असू देत ते पटकन समाजासाठी धावून जायचे ते. आणि वाशीनाका एरियामध्ये ते पूर्ण त्यांनी झोकून त्यांनी काम केलेलं त्या एरियामध्ये. आणि तिथूनच नंतर आम्ही मग आता आम्ही मुलं मोठी झालीत वगैरे, मग त्यांना मुलांसाठी त्यांनी मग आम्ही मग कुर्ल्यामध्ये आम्ही मग नेहरूनगरमध्ये आम्ही तिकडे शिफ्ट झालो आम्ही. पण आमचं बालपण वाशीनाक्यामध्येच गेलेलं होतं आधी.
हे तुम्ही खूप महत्त्वाचं म्हणाल ताई, की कसं असतं की आपलं कुटुंब आहे आणि कुटुंबातून बऱ्याच गोष्टी नकळतपणे आपण शिकत असतो. म्हणजे आंबेडकरी चळवळीचं बाळकडू जे आहे ते तुम्हाला तुमच्या कुटुंबापासूनच मिळालं आणि तुम्हाला असं वाटलं की वडिलांनी एवढं समाजकार्य केलं तर आपणही त्याच्यामध्ये केलं पाहिजे, म्हणजे एक आवड निर्माण झाली. तर तुम्ही आदर्श बुद्धविहार नावाची जी संकल्पना आहे या संकल्पनेमध्ये पण तुम्ही खूप चांगलं काम केलं. पण ही नेमकी संकल्पना काय होती आणि त्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने काम करायच्या?
सोशल एज्युकेशन मुवमेंटमध्ये मी सोळा सतरा साली मी जोडले गेले होते. तर त्यामध्ये असं होतं, कॉन्सेप्टचा घेतलेला होता की आपण जी जयंती साजरी करतो, जे बाबासाहेबांना अनुसरून आपण करतो का, तर त्या अनुषंगाने आम्ही एक प्रयोग म्हणजे आम्ही केलेला होता की बाबासाहेबांच्या विचारांची जयंती साजरी करायला हवी. तर त्यासाठी आम्ही आदर्श आंबेडकर जयंती म्हणून हा उपक्रम राबवला आणि त्यामध्ये एक रुपया घेऊन आम्ही लोकांना सांगितलं की बाबा तुम्ही याच्यामध्ये भाग घ्या आणि तुम्ही कशाप्रकारे जयंती, तुम्ही आम्हाला तुमचा व्हिडिओ पाठवा किंवा आम्ही तिथे येऊन त्यांच्या प्रत्यक्ष जाऊन विहारामध्ये आम्ही भेटी देत होतो आम्ही त्यांना जाऊन. आणि मग तिथे आम्हाला बऱ्या म्हणजे मुंबईपासून आम्ही म्हणजे कुलाब्यापासून ठाण्यापर्यंत आम्ही म्हणजे गल्लीबोळातली विहारं पण आम्ही तिथे बघितलेली आहे, तिथे बिल्डिंगमधली पण बघितलेली आहे, झोपडपट्टीमधली पण आम्ही तिथे विहारं बघितलेली आहेत. आणि तिकडची कामं अशी वेगळ्या प्रकारची आम्हाला तिकडे दिसलेली आहे तिथे आम्हाला.
मला वाटतं ताई हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडला आहे. का बऱ्याचदा काय होतं की बाबासाहेबांनी सांगितलं की शिका, पण आपल्या बुद्ध बुद्धविहारामध्ये कुठलेही शि शिक्ष शैक्षणिक उपक्रम जे आहेत ते चालू नसतात. तर त्यामुळे बौद्ध विहारे हे विकासाचे केंद्र झाली पाहिजे, हे जे बाबासाहेब म्हणायचे, तर या दृष्टीने हा मला वाटतं की तुमचा जो आदर्श बुद्धविहार संकल्पना होती ती संकल्पना होती आणि त्या माध्यमातून तुम्ही त्या पद्धतीने काम करत गेलात, हे खूप महत्त्वाचं आहे. पण तुम्हाला काही असे अडचणी किंवा आव्हान आले असेल ताई, कारण समाजामध्ये काम करणं तेवढं सोपं नसतं.
हो सर, आम्ही तिथे अक्षरशः म्हणजे माझ्या मिस्टरांनी तर मला खूप सपोर्ट केलेला होता.
हां.
आम्ही अक्षरशः सकाळी आम्ही दोघंजणं आणि माझ्यावर आमचे कलिग आमच्यावर असायचे.
हं,
आम्ही सकाळी दहा वाजता जे घर सोडायचो तर प्रत्येक विहारामध्ये आम्ही जायचो. तर तिथे आम्हाला काही गोष्टी खूप चांगल्या पण तिथे बघायला मिळाल्या की तिथे तरुण मुलं जी होती तर ती तिकडे विहारातलं म्हणजे लोकांसाठी नवीन नवीन उपक्रम करत होती, म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी एज्युकेशन म्हणजे बाबा त्यांना क्लासेस चालू करत होते, कराटेचे क्लासेस चालू करत होते.
महिलांसाठी काही त्यांना स्वयंरोजगारासाठी त्यांना काही उपक्रम त्यांना करून देत होते. पण काही ठिकाणी असं दिसत होतं की फक्त तिकडे की धांगडधिंगाणा, बाबासाहेब जयंती म्हटलं की वर्गणी काढायची आणि मग त्या पैशातून जो पैसा यायचा त्यातून मग आपण मग डी जे लावणं, नाचगाणी करणं किंवा ऑर्केस्ट्रा वगैरे हे करणं, हे पण काही ठिकाणी आम्हाला मग तिथे दिसण्यात आलं.
हां.
तिकडे आम्ही रात्री बारा वाजेपर्यंत, बारा वाजता पण आम्ही काही ठिकाणी आम्ही व्हिजिट केलेल्या होत्या, म्हणजे विक्रोळी पार्क वगैरे ह्या साईडला वगैरे, व तिकडे पण असं काही काही ठिकाणी आम्हाला बघायला मिळालं आम्हाला, म्हणजे डी जे लावून डान्स करणं वगैरे. आणि काही ठिकाणी हे उलटं उलटं पण दिसलं की तिथे सांस्कृतिक कार्यक्रम जेणेकरून आपल्या मुलांना वाव मिळाला पाहिजे, तर तेही पण आम्ही बघितलं. म्हणजे दोन्ही बाजू तिकडे आम्हाला बघायला मिळाल्या आम्हाला.
मला वाटतं ताईंनी हा जो मुद्दा मांडला आहे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण बघा की आता सध्या आपल्या बौद्ध समाजामध्ये जे काही लग्न असतात त्याच्यामध्ये एक हळदीचा कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये दारू पिणं, डीजे लावणं ही कामं चाललेली असतात. तसंच आंबेडकर जयंती असेल तर तिथे डीजेसाठी हा हजारो, अगदी पन्नास हजार, साठ हजार, एक लाखापर्यंत लोकं खर्च करतात आणि निष्पन्न त्यातून काहीही नसतं. उलट या डीजेमुळे आरोग्यावरती खूप वाईट परिणाम होतो. मला वाटतं ताई, हा तुम्ही खूप महत्त्वाचा प्रश्न घेऊन तुम्ही काम लोकांमध्ये जागृती केली की डीजे तुम्ही नका वापरू, त्यापेक्षा तुम्ही मुलांना पुस्तकं द्या, तुम्हाला मुलांना एखादा चांगला क्लास लावा. तर ही ही जी तुमची जी भावना आहे ती मला वाटतं की खूप महत्त्वाची भावना आहे. आणि सामाजिक कार्य करता करता कुटुंब सांभाळणं एकीकडे आणि दुसरीकडे व्यवसाय करणं, हे ताई असं ता तारेवरती कसरत असल्यासारखं आहे. हे तुम्ही कसं बरं शक्य केलं?
हो सर, खरोखर आहे की एखादी गृहिणी जेव्हा बाहेर पडते ना तर तिला फॅमिलीचा सपोर्ट खूप मोठा असतो.
हं.
तर त्यामध्ये मी आमच्या सासूबाईंचं नाव आधी घेईल की त्यांनी म्हणजे स्वतः अडाणी होत्या त्या, पण माझी काहीतरी सून काहीतरी करते ना, तो मोठा एक असा त्यांचा आधार आम्हाला खूप होता. माझ्या दोन्ही मुली लहान असताना मी अक्षर त्यां म्हणजे माझ्या आता अंगावरती मला म्हणजे हे होतं की मी त्यांच्यावर बिनधास्त सोडून जायची की आई मयुरी मधुरा आहे त्यांना बघा तुम्ही, आणि मी कामावर जायची.
हं.
आणि आमचं इन्शुरन्स क्षेत्र असं होतं की आम्हाला तिथे टायमाचं असं म्हणजे हे नसतं की ह्या टायमामध्ये तुम्ही काम केलं म्हणजे आमचं कोणत्याही टायमामध्ये आम्हाला कॉल येऊ शकतो असा.
हं.
पण मला त्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे त्यांनी. आणि त्याचबरोबर माझ्या मिस्टरांनी मला खऱ्या अर्थाने व्यवसायामध्ये म्हणजे गृहिणीपासून व्यवसायामध्ये आणण्यात त्यांचं खूप मोठं म्हणजे मोलाचं एक योगदान आहे त्यांचं.
म्हणजे शशिकांत सोनवणे साहेब हे स्वतः इन्शुरन्स कंपनीसोबतच काम करत असल्यामुळे एका प्रकारे तुम्हाला ते ट्रेनिंग पण मिळत असेल की कशा पद्धतीने काम करायचं.
हो.
आणि हा तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलात की घरच्या सपोर्टशिवाय तुम्ही एवढं चांगलं काम करणं तुम्हाला खूप कठीण गेलं असतं. आणि शिक्षण शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही मोलाचं योगदान केलं. ताई, आता सध्याची जी परिस्थिती आहे आपल्या समाजामध्ये, आता तुम्ही फिरता सगळीकडे, तर तुम्हाला काय वाटतं की कुठल्या गोष्टी तुम्हाला खटकतात आणि कुठल्या गोष्टी अशा वाटतात की चांगल्या आहेत, त्या आणखी चांगल्या केल्या पाहिजे, काही गोष्टी आपल्याला खटकतात असं वाटतं की त्या बदलल्या पाहिजेत, तर याबद्दल एक तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे?
मला असं वाटतं की आत्ताच्या घडीला जी मुलं आपली जी आहेत त्यांनी राजकारणाकडे न वळता म्हणजे त्यांनी स्वतःचं म्हणजे कुटुंब त्यांनी वाऱ्यावर सोडलेलं असतं, तर त्यांनी न त्यांनी स्वतःचा व्यवसाय त्या मुलांनी त्यांनी त्यांनी करायला हवा.
हां,
कारण राजकारणामध्ये गेलं ना की तुमचं पूर्ण कुटुंब पुढे जात नाही. त्याच्यामुळे त्यांनी व्यवसाय करणं किंवा नोकरी चांगल्या प्रकारची म्हणजे शिक्षण घेऊन त्यांनी चांगल्या प्रकारची, बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं की बाबा तुम्ही मोक्याच्या जागा तुम्ही पक हे करा म्हणून, पण आपली मुलं भ नेमकं तेच विसरतात आणि ते राजकारणाकडे वळतात आणि मग तिथे एखाद्या म्हणतात ना राजकारणात ह्याच्या दावणीला बांधल्यासारखं आपण तिकडे काम करत असतो आणि आपण आपलं आयुष्य आपण बरबाद करतो.
बरोबर आहे. मला वाटतं की ताई हा खूप महत्त्वाचा विचार आहे. म्हणजे आता म मला सांगायला आवडेल की आमच्या काळामध्ये पण आम्ही काय केलं, खरं पाहिलं तर ही एक प्रक्रिया असते की तुम्ही अगोदर स्वतःचा विकास करा, तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम बना आणि त्यानंतर मग तुम्ही समाजकार्य आणि राजकारणाकडे वळा.
विकास करा. बरोबर. बरोबर.
आपल्या समाजात अगदी उलटं होतं आहे.
उलटं उलटं होतं आहे
आपलं काय होतं की आपण सगळ्यात अगोदर राजकारणात पडतो, त्यानंतर थोडा वेळ मिळाला की समाजकारणामध्ये पडतो आणि नंतर मग वेळ मिळतच नाही, मग थोडाफार वेळ तर आपण स्वतःसाठी अति आणि कुटुंबासाठी देतो.
राजकारण पडतं कुटुंबाचं.
पण याच्यामुळे काय होतं की संपूर्ण आपल्या कुटुंबाला खूप त्रास सहन करावा लागतो. तर मला वाटतं त्यासाठी तुम्ही जो मुद्दा घेतला की मुलांनी अगोदर स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे, शिकलं पाहिजे आणि एकदा सक्षम झाल्यावर मग तुम्हाला काय करायचं असेल ते तुम्ही करू शकता.
बरोबर.
ताई, हे सगळं करत असताना निर्मिक नावाची एक जी बँक आहे, ताई पतपेढी आहे, बँक आहे, कसं आहे नेमकं?
क्रेडिट सोसायटी आपली.
क्रेडिट सोसायटी आहे. आता या क्रेडिट सोसायटीमध्ये तुम्ही संचालिका आणि याच्या कोर कमिटीमध्ये पण आहात, तर हे खूप मोठं आणि महत्त्वाचं पद आहे. तर मग हे हे इकडे कसं तुम्ही काय वळलात आणि आता सध्या तुम्ही कशा पद्धतीने काम करता किंवा काय आहे नेमकं याच्याबद्दल?
निर्मिकचं जेव्हा निर्माण होत होती तेव्हापासून त्यांच्यावर मी अटॅच होते त्यांच्याबरोबर.
हां,
आणि म्हणजे कारण त्यांनी तळागाळातल्या लोकांकडनं सभासद आपण घेऊन आपण ती निर्मिक बँक तयार केलेली आहे. कारण एवढी मोठी बँक निर्माण करणं म्हणजे पैसा त्यासाठी भरपूर लागतो आणि समाजाचा पैसा आपण जमा करून आपण ती समाजासाठीच आपण ती निर्माण केलेली बँक आहे ती. तर त्यामध्ये आपले जे लोकं आहेत म्हणजे जी मुलं, जे तरुण मुलं आहेत किंवा गृहिणी आहेत, तर त्यांना छोटासा बाबा गृहोद्योग काही त्यांना काही करायचं असेल वगैरे तर आपली निर्मिक त्यांना आपण लोन वगैरे देऊन त्यांना स्वतःच्या पायावर त्यांना उभी कर करण्याचा प्रयत्न करते. त्याबरोबर त्याबरोबरच आम्ही आता असं हे करतो आहे की जेवढे आपल्याकडे वॉर्ड आहेत, एल एल वार्ड आहे, एम वार्ड आहे, जी वॉर्ड वगैरे, तर त्या त्या प्रत्येक वॉर्डमध्ये एक आपली एक ग्राहक संस्था आम्ही तयार करण्याचा प्र म्हणजे करत आहोत आपण. त्या ग्राहक संस्था जेणेकरून समाजाचा पैसा समाजामध्येच राहिला पाहिजे.
अच्छा, ग्राहक संस्था. अच्छा.
आणि ग्राहक संस्थेमुळे कसं होतं की आपले स जेवढे
ताई, एकच मला असं जाणवतं बघा की एकूणच समाजातली जी लोकं आहेत ही एक तर राजकारणात काम करतात किंवा थोडंफार समाजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करतात, पण आर्थिक विषयाला धरून काम करणारी लोकं खूप कमी आहेत.
हं. हं.
आणि हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही आर्थिक विषयाला घेऊन लोकांमध्ये जातात, म्हणजे बँकिंगचं काम असू द्या किंवा ग्राहक संस्था ज्या आहेत, तर याच्यामध्ये आणखी काय काय स्कोप तुम्हाला वाटतो आणि तुम्ही हा विचार कसा काय केला की आपण आर्थिक क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे?
सर मला सांगावंसं वाटतं की म्हणजे राजकारणाने कोणाचं भलं झालं नाही की स्वतः मी बघितलेलं आहे.
हां.
कारण वडील आमचे जेव्हा राजकारणामध्ये होते मग ते मी ते पण पाहिलेलं आहे की तेव्हा उन्नती आमची काही झालेली नव्हती, म्हणजे आमची जेमतेम परिस्थिती होती. पण जेव्हा वडिलांनी आमच्या राजकारण त्यांनी सोडलं आणि त्यांनी व्यवसाय त्यांनी केलं, त्यांनी स्वतःचे त्यांनी दोन रेशनिंग दुकान त्यांनी उभे केले त्यांनी वडिलांनी, त्यासाठी पण त्यांनी खूप आपल्या लोकांना घेऊन त्यांनी एक चेंबर संस्था ग्राहक संस्था त्यांनी निर्माण केली आणि मग त्यांनी स्वतःचं हॉटेल वगैरे त्यांनी काढले वडिलांनी. मग तेव्हा वडिलांना कळालं की बाबा व्यवसायामुळे मग बाकीचं मी उन्नती करू शकतो म्हणून मी. राजकारणामध्ये गेल्यानंतर आपली ह्याच्यामध्ये नाही भरभराट म्हणजे काही होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे त्यांनी आम्ही आमच्या चारही मुलांना त्यांनी योग्य ते त्यांनी शिक्षण त्यांनी दिलेलं आहे.
अच्छा,
आणि म्हणजे पैसा असला तर तुम्ही सगळं करू शकता सर. तर म्हणजे त्याच्यामुळे मला वडिलांचं म्हणजे ते बालकडून म्हणजे म्हणतात ना ते मा व्यवसायाचं मा माझ्यामध्ये आलं आणि मला असं वाटतं की पैसा असला ना तर तुम्ही खूप काही करू शकता, पैशाशिवाय काही काम म्हणजे काहीच होत नाही आपलं.
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात थोडक्यात म्हणायचं झालं तर सगळी सोंगं घेता येतात पण पैशाचं सोंग घेता येत नाही.
पैशाचं घेता येत नाही.
त्यामुळे आंबेडकरी समाजाने आर्थिक जे काही प्रकल्प आहेत त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्याची गरज आहे. आणि मला खरंच आनंद वाटतो की ताई तुम्ही या विषयाला धरून एक प्रभावी काम करत आहात. आता थोडंसं मी याच्याकडे वळतो की मैत्रीय संघ ग्लोबल ही जी संस्था आहे, विकास जे आहेत ते तुमच्यासोबत असतात, मिलिंद जगताप आहेत, पण ही सगळी जी टीम आहे या टीमसोबत काम करताना तुम्हाला कसा अनुभव आला आणि आणखी तुमच्या डोक्यामध्ये काय, आणखी पुढे काय करायचं आहे?
त्यासाठी मी विकास आणि मिलिंद सरांचे आभार मानेल की त्यांच्यामुळे मला खूप काही म्हणजे करता आलं. म्हणजे ते जे क करतायत ना म्हणजे ते असं कोणाला माहिती नाही की हे मुलं ही लोकं अशी कामं करत असतील म्हणून, की गरीब मुलांना आपले जे मुलं आहेत त्यांना शिक्षणासाठी मदत करणं, बाबा काही जणांची आर्थिक परिस्थिती नाही आहे त्यांना पण त्यांना शिक्षणाचं आहे, तर ही तळमळ तळमळ मी विकासमध्ये बघितली मी. आणि मला त्याचं ते जे काही करतोय ना तर मला असं वाटलं की नाही आपण हे काम केलं पाहिजे आपण म्हणून ते. तर त्याबरोबर त्याचबरोबर तो भंतीजी जे बाहेरचे भंतीजी असतात त्यांना इकडे आपल्याला राहायची ती सोय नसते त्यांची, तर त्या भंतीजी आणणं मुंबईमध्ये आणणं, त्यांची राहण्याची व्यवस्था करणं वगैरे, तो जसा जमेल तसा तो स्वतः एकटा करत असतो. आणि मला त्याच्यावर खूप बरं वाटलं, मी म्हणजे त्याच्यावर जोडले गेलेले आहे आणि मला असं वाटतं की त्यांनी आणखी पुढे काम करत राहावं आणि त्याच्यावर ताई त्याच्यावर नेहमी त्याच्यावर असणार आहे.
अच्छा, तुम्ही जे इन्शुरन्सचं काम करता, तर ते सुरुवात तुम्ही एक साधं पदावरती काम केलं असेल. आता तुम्ही सिनियर आहात, सिनियर मॅनेजर आहात.
हं.
मग हा जो प्रवास आहे तुमचा हा कसा राहिला आणि या प्रवासादरम्यान तुम्ही समाजकार्य सोडलं की समाजकार्य चालू ठेवून हे सगळं करत होतात?
नाही, मग आधी आम्ही फक्त इन्शुरन्स फक्त ऐसा करत होतो. आम्ही एल आय सी वगैरे पंधरा वर्ष केली, कारण मिस्टर इन्शुरन्स कंपनी होते आणि आपल्याला पण आर्थिक थोडीशी उन्नती पाहिजेच असते ना, कारण एका माणसामुळे काय होत नसतं. मग मी या व्यवसायामध्ये मी आले, ते पण माझ्या मिस्टरांमुळेच. आणि मग हळूहळू मग ते बोलले की आपण का ना सेल्स मॅनेजर ह्या पदावर आपण काम करायचं, जेणेकरून आपल्याला इथे तर पैसा तर मिळेल, त्याचबरोबर आपण आपल्या आपल्या मुलांना ह्या क्षेत्रामध्ये आपण आणू शकतो. कारण हे क्षेत्र जे आहे इन्शुरन्स कंपनीमध्ये, इथे जास्त बघितलं तर तुम्ही जैन लोकांचं जास्त तिकडे आहे, कारण ती लोकं ह्या क्षेत्रात जास्त आहेत.
प्रज प्रबळ.
तर आपल्याला हा जो मार्ग मिळालेला आणि इथे इथे कसं विदाऊट इन्व्हेस्टमेंट आहे, तुमची इथे इन्व्हेस्टमेंट काही नाही, फक्त तुमची इथे मेहनत तुमची इथे आहे. तर मग हे आम्हाला बरं वाटलं. आणि इथे जर मग मी ह्या सेल्समॅनशिप घेतली मी, आणि ह्याच्यामध्ये जास्त एटी पर्सेंट आपलीच माणसं आहेत त्याच्यामध्ये.
मग हो हो. आणि मला त्याच्यामध्ये महत्त्वाचं असं वाटलं की आता तुम्ही इतर समाजाचा उल्लेख केलात, पण खरंच पाहिलं तर आपल्या आंबेडकरी समाजातील जे तरुण आहेत त्यांच्याकडे कम्युनिकेशन स्किल म्हणा किंवा इच्छाशक्ती ही चांगली असते, पण त्यांना या क्षेत्राबद्दल जास्त माहिती नसावं किंवा ते काही कारणास्तव येत नसतील, पण त्यामध्ये स्कोप चांगला आहे आणि त्याला घेऊन तुम्ही हे सगळं काम सुरू केलं, लोकांना त्याच्यामध्ये जोडून घेतलं. मला एक म्हणायचं आहे की भविष्यात आणखी तुम्ही काय करू इच्छिता सामाजिक कार्य किंवा व्यवसाय क्षेत्रामध्ये आणखी काय करायची तुमची इच्छा आहे?
मला महिलांना घेऊन असं काहीतरी प्रोजेक्ट करायचा आहे की त्यांना म्हणजे ज्या आपल्या महिला ज्या आहेत त्या धुणी भांडी करणाऱ्या किंवा आहेत किंवा शिकलेल्या पण महिला आहेत, तर त्यांना घेऊन असा काहीतरी असा व्यवसाय करायचा आहे की त्यांनी घर पण त्यांनी बघितलं पाहिजे, त्याच्यावर त्यांना त्यांची स्वतःची उन्नती पण झाली पाहिजे त्यांची. तर महिलांसाठी मला जास्त आता मला काम करायला पुढे आवडेल मला.
त्याचबरोबर तुम्ही ताई वेगवेगळ्या लोकांना म्हणजे व्यक्तिगत पातळीवरती पण खूप लोकांना तुम्ही सहकार्य करत असतात, पण ही सगळी प्रेरणा तुम्हाला कुठून मिळते म्हणजे की हे सगळ्या लोकांना सहकार्य केलं पाहिजे, सामाजिक कार्य केलं पाहिजे?
हे माझ्या आधी तर माझ्या वडिलांकडनं मला प्रेरणा मिळालेली आहे, कारण वडिलांनी मी बघितलेलं की वडिलांनी बऱ्याच लोकांना मदत केलेली आहे त्यांनी. आणि त्याचबरोबर माझे मिस्टर माझे मिस्टर पडद्याच्या पाठीमागे असतात, पण त्यांची तळ तळमळ स्वतः मी बघते की अरे आपल्याला इथपर्यंत पोचलं पाहिजे आपल्या समाजापर्यंत, कारण ते पुढे कधी येत नाहीत, ते नेहमी मला पुढे करतात ते. पण त्यांची तळमळ मी बघितलेली असते की अरे आपल्याला गावाला पण मदत करायची, कारण गावी पण आम्ही बघितलेलं की आपली मुलं शिकणारी असतात, पण त्यांना गावाला म्हणजे त्यांना शिक्षणासाठी पण त्यांना काही त्यांना मिळत नाही त्यांना. तर आमचा प्रयत्न तर दोघांचा असं राहिलं की की बाबा गावच्या मुलांकडे पण आपण आता लक्ष द्यायचं आहे आपण.
अच्छा. <clears throat> एकूणच आता हे कमी वेळामध्ये आपल्याला खूप काही जास्त सांगता येणे शक्य होत नाही, पण एकूण चर्चेमध्ये मला असं जाणवतं आहे की ललिताताईंचं काम खूप मोठं आहे आणि ते अर्ध्या एक तासामध्ये आपल्याला मांडता येणे शक्य नाही आहे. पण ताई, तुम्ही खूप चांगलं काम करत आहात, सामाजिक कार्य करत आहात, धार्मिक काम करत आहात, तर हे काम तुम्ही असंच चालू ठेवावं आणि यासाठी तुम्हाला कुटुंबाचं खूप सहकार्य मिळतं, मार्गदर्शन मिळतं, तर तुम्ही असंच हे काम पुढे चालू ठेवावं. तुम्ही आज आपल्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल आम्ही आपले आभार मानतो. आणि आपले जे काही बावीस प्रतिज्ञा सत्य विज्ञान सामाजिक फाउंडेशन आहे, या फाउंडेशनच्या माध्यमातून आपण विविध उपक्रम राबवत असतो. या उपक्रमामध्ये तुम्ही असाल आणि तुमचं सहकार्य नेहमीच लाभेल अशी मी एक हे करतो. आणि आज आजची ही मुलाखत आपण इथे थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.